नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही बघितला असेल की जर तुम्ही पहिल्यांदाच जर scooty शिकत असाल तर scooty शिकत असताना बऱ्याच जणांना स्कूटीबद्दलचं नॉलेज नसल्याने किंवा स्कूटीचं जे एक्सेलेटर असतं ज्याला एक्सेलेटर किंवा रेस बोललं जातं त्या रेसबद्दलची व्यवस्थित माहिती नसल्याने जेव्हा पण पहिल्यांदाच स्कूटीवर बसतात तर स्कूटीचा एक्सेलेटर हे जास्त झाल्याने scooty ही खूप बॅडली पडली जाते. त्या स्कूटीचं जर नुकसान होतं प्लस जे आपल्याला लागतं ते वेगळं, तर त्याच्याने किती नुकसान होईल हे सांगू शकत नाही. तर त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही पॉईंट बघणार आहोत जे जर तुम्ही सविस्तर पूर्ण जर व्हिडिओ बघितली तर scooty शिकत असताना तुम्हाला scooty बॅलन्सिंगला पण इझी होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्कूटीवरून पडण्याचं प्रमाण हे कितीतरी मोठ्या प्रमाणात हे कमी होऊन जाईल. म्हणजे तुमची scooty ही जे अचानक रेस झाल्याने जी पडते तर तसा प्रकार होणार नाही. तर व्हिडिओचे तुम्ही पहिल्यापासून ते शेवटपर्यंत जे पॉईंट तुम्ही सगळ्यात व्यवस्थित बघा. तर सगळ्यात पहिलं आपण बघूया की जेव्हा पण आपण scooty शिकायला जातो, आपले रिलेटिव्ह किंवा मित्रमंडळी आपल्याला scooty डायरेक्ट हातामध्ये देतात आणि जरी काही जणांना सायकल येत नसेल की scooty डायरेक्ट चालव, कारण की त्यांना चालवता चांगल्या प्रकारे येते, याचा अर्थ जो scooty शिकतोय त्याला येईलच असा त्याचा अर्थ होत नाही. बऱ्याच जणांना सायकल चांगल्या प्रकारे येत असल्याने scooty चालवणे हे इझी होतं, पण जवळपास ऐंशी टक्के लोक असे असतात की ज्यांना एक्सेलेटर व्यवस्थित हँडल करता येत नाही किंवा कंट्रोल करता व्यवस्थित येत नाही. तर त्यामुळे जेव्हा आपण चावी ऑन करतात, चावी ऑन केल्यानंतर जेव्हा इंजिन चालू करतात, इंजिन चालू केल्यानंतर हे जे एक्सेलेटर असतं हे डायरेक्ट असं गाडी हातामध्ये घेतल्यानंतर पटकन असं जोरात फिरवतात. आणि आजकाल ह्या नवीन ज्या स्कूट्या येतात किंवा जरी जुनी जरी scooter असेल तर स्कूटरचं एक्सेलेटर हे इतकं तेज असतं, इतकं फास्ट असतं की जवळपास दोन ते तीन सेकंदामध्ये scooter ही चाळीस ते पन्नासचा स्पीड घेते आणि गाडी भरकन एकदम खूप लांबपर्यंत जाते, scooty पण पडते आणि त्यावरचा शिकणारा व्यक्ती हा पडून जातो. तर त्यामुळे कोणीही जरी तुमच्या हातामध्ये scooty दिली, जोपर्यंत तुम्हाला स्कूटीचं एक्सेलेटरचं व्यवस्थित नॉलेज येत नाही तोपर्यंत तुम्ही ती डायरेक्ट चालवायला जाऊ नका. तर scooty शिकण्याची सगळ्यात पहिली स्टेप आहे, जेव्हा पण पहिल्यांदा जरी तुम्हाला किती जरी सायकल येत असेल किंवा जरी नसेल येत, जर सायकल येत असेल तर तुम्ही scooty पहिल्यांदाच तुम्हाला, आता आपण इंजिन बंद करूया, इंजिन चालू केलं होतं तर इंजिन आता बंद केलेलं आहे. तर सगळ्यात पहिलं scooty तुम्ही डबल स्टँडला लावून घ्या, म्हणजे मेन स्टँडला तुम्हाला scooty लावून घ्यायचं आहे. आणि जेव्हा पण तुम्ही scooty शिकायला जाल तर बरोबर अशी व्यक्ती ठेवा ज्यांना scooter चालवण्याचा खूप चांगला अंदाज आहे, अशी व्यक्ती बरोबर असली पाहिजे. कधीच तुम्ही एकटे scooty घेऊन कुठे बाहेर जाऊ नका, अनोळखी ठिकाणी जाऊ नका किंवा बाहेर प्रॅक्टिसला पण जाऊ नका जोपर्यंत तुम्हाला चांगला बॅलन्सिंग येत नाही तोपर्यंत. तर तोपर्यंत तुम्हाला कोणतरी scooty चालवणारी व्यक्ती ही बरोबर ठेवायचीच आहे चांगला येईपर्यंत. तर आता गाडी बघा आपण डबल स्टँडला लावलेली आहे आणि सगळ्यात पहिलं आता आपण चावी ऑन करूया. तर बघा जेव्हा पण जर तुम्हाला सायकल जर येत नसेल तर सगळ्यात पहिला, किंवा जर तुम्हाला सायकल येत नसेल प्लस तुमची हाईट जर कमी असेल, पाय म्हणजे जर तुमचे खूप कमी प्रमाणात असे जर टेकत असतील, त्याचप्रमाणे जर तुमचं वजन पण जर कमी असेल तर तुम्ही तुमच्या हाईटप्रमाणे, तुमच्या वजनाप्रमाणे आणि तुम्हाला सायकल येत नाही म्हणून तुम्ही योग्य त्या स्कूटीचा वापर करा. फॉर एक्झाम्पल नवीन शिकणाऱ्यांसाठी आता बघा ही T V S Scooty Pep गाडी आहे टी व्ही एस कंपनीची. तर अशा गाडीची हाईट ही कमी असते, वजनाला पण हलकी असते किंवा आजकाल बऱ्याच इलेक्ट्रिक गाड्या पण आल्या आहेत, युलूसारख्या पण गाड्या आल्या आहेत, तर त्याच्यावर पहिलं तुम्ही बॅलन्सिंग शिका.
जेणेकरून तुम्हाला गाडी हँडल करायला थोडंसं इझी होऊन जाईल. डायरेक्ट जर तुम्हाला सायकल येत नसताना तुम्ही जर हेवी गाडी घेतली, म्हणजे ज्युपिटरसारखी, ॲक्टिवासारखी किंवा एन्टॉकसारख्या गाड्या येतात, अशा गाड्यांवर तुम्ही डायरेक्ट शिकायला जाऊ पण नका, कारण की त्या गाड्यांचा एक्सेलेटर पण खूप फास्ट असतं आणि गाडी पडण्याचे चान्सेस हे खूप कमी असतात. तर त्यामुळे तुम्ही जेवढं जर शक्य होईल तेवढं लाईट वेट गाडी घ्या. गाडी नसेल तर सेकंड हँड गाडी घेऊन एकदम कमी प्राईसमध्ये जी गाडी वर्षभर चालली तरी पण खूप होईल, पण बॅलन्सिंग शिकण्यासाठी अशी कमी वजनाची आणि हलकी गाडी घ्या तुम्ही. तर बघा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ही गाडी आपण ट्रेनिंगसाठी वापरतो, तर त्यामुळं जर तुम्हाला सायकल जर येत नसेल तर तुम्ही जे स्कूटीचं जे एक्सेलेटर असतं ह्या एक्सेलेटरचं स्पीड कमी करून घ्या. जर तुम्ही नॉर्मल scooty कधी तुमच्या मित्राची किंवा घरी जर असेल तर तुम्ही बघून घ्या की एक्सेलेटर हे एक्सेलेटर बघा तुम्ही आता की एक्सेलेटर हे खूप जास्त हे फिरलं जातं. आता ह्या गाडीचं बघा एक्सेलेटर बघा हे एवढंच फिरतं आहे, याचा अर्थ आपण ह्या गाडीला सेटिंग करून घेतलेली आहे, हे एक्सेलेटर ह्याच्यापेक्षा जास्त पुढे जात नाही. जर आपण ती सेटिंग जर काढली तर एक्सेलेटर अजून थोडंसं जास्त फिरलं जातं आणि गाडी पण खूप फास्ट गेली असते. तर ही गाडी ट्रेनिंगसाठी वापरतो, तर त्यामुळे तुम्ही ज्या पण एखाद्या गॅरेजमध्ये तुमची जी गाडी तुम्हाला शिकायची आहे ती गॅरेजमध्ये घेऊन जा आणि त्याला सांगा की आम्हाला एक्सेलेटरचा स्पीड हा कमी करून पाहिजे. म्हणजे नॉर्मली गाड्या ह्या चालण्यासाठी सत्तर ऐंशी नव्वदच्या स्पीडपर्यंत पण scooty जातात, तर तो स्पीड जर तुम्ही त्याला सांगितलं की आमची scooty आम्हाला तीस ते चाळीसच्या स्पीडपर्यंत जाईल असं एक्सेलेटर करून दे, तर तो तुम्हाला एक्सेलेटरचा गॅरेजवाले तुम्हाला एक्सेलेटरचा स्पीड तुम्हाला कमी करून देतील, जेणेकरून तुम्हाला ती गाडी शिकणं हे खूप इझी होईल, जेणे शिकणं इझी होईल आणि तुमची गाडीचा स्पीड पण जास्त जाणार नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला कमी वजनाची गाडी घ्यायची आहे, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एक्सेलेटरचा स्पीड हा कमी करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सायकल येत असेल नसेल येत, जी पण गाडी तुम्ही शिकताय त्याच्यावर तुम्ही सगळ्यात पहिला एक्सेलेटरची प्रॅक्टिस ही व्यवस्थित तुम्हाला करून घ्यायची आहे. तर एक्सेलेटरची प्रॅक्टिस म्हणजे काय, एक्सेलेटर ह्याला बोला किंवा तुम्ही रेस बोला, दोन्ही पण बोलू शकता, शॉर्ट लँग्वेजमध्ये रेस बोलतात. तर एक्सेलेटरची प्रॅक्टिस कशी करायची हे आपण सगळ्यात पहिलं बघूया. तर बघा, गाडी तुम्हाला मेन स्टँडला ठेवायची आहे. कोणती पण scooter ही मागच्या व्हीलने चालते, म्हणजे इंजिनचं जे पण कनेक्शन असतं हे मागच्या व्हीलसाठी असतं, पुढच्या व्हीलसाठी काही नसतं. तर आपलं व्हील आता हवेत असल्यामुळे तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस कराल तुमचं व्हील हे जागेवरच फिरणार, तुमची गाडी ही चालणार नाही. तर रेस व्यवस्थित समजून घेण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिलं रेसची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. तर बघा, आपण चावी ऑन केलेली आहे, ब्रेक दाबून तुम्हाला इंजिन चालू करायचं आहे. इंजिन आपण चालू केलेलं आहे. आणि बघा, ह्या ज्या गोष्टी आपण ज्या प्रॅक्टिकली बोलतोय, जर तुम्ही Akshar marathi scooty या चॅनलची जर सगळ्यात पहिली जर व्हिडिओ तुम्ही बघितलीत की त्या व्हिडिओचा विषय असा आहे की तुम्ही scooty शिकायचा विचार करत आहात का, तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली व्यवस्थित दाखवलेल्या आहेत. तर ती व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण हे पॉईंट बघणार आहोत की scooty शिकताना तुम्हाला चुका काय नाही करायच्या आहेत, ते आपण सगळे पॉईंट बघणार आहोत. तर बघा, इंजिन चालू केलेलं आहे. तर चुकी म्हणजे सगळ्यात पहिलं तुम्ही ॲक्सेलेटर कधीच तुम्ही चुकून पण असं पकडू नका. जर तुम्ही असं जर पकडलात तर ऑफकोर्स तुमचा ॲक्सेलेटर हा खूप जास्त जाऊ शकतोय आणि गाडी खूप जास्त पळू शकते. तुम्हाला असं पण पकडायचं नाही, असं जरी पकडलात तरी पण तुमचा ॲक्सेलेटर जास्त जाणार. तर पकडत असतानाच तुम्हाला नेहमी एक्सेलेटर तुम्ही अशा प्रकारे पकडा आणि एक्सेलेटर तुम्हाला बघा ह्याच्याने फिरवायचं आहे. काही जण असे बोटं पकडतात, असं पकडतात, हे पोझिशन चुकीचे आहे. तुम्हाला बघा ह्या हाताचा ह्या पार्टचा वापर करायचा आहे, असं पकडा, जेणेकरून बघा आता आपण हात थोडासा बेंड केलेला आहे इथे, म्हणजे तुमचा एक्सेलेटरही जास्त जाणार नाही. आणि थोडंसं बघा रेस द्या, रेस बंद करा, रेस द्या, रेस बंद करा, हलकासा रेस, हलकासा आवाज आला पाहिजे, रेस द्या, रेस बंद करा, अशी पाच ते दहा मिनटं प्रॅक्टिस करा. त्यानंतरचा सेकंड पार्ट म्हणजे रेस द्या, रेस बंद करा, ब्रेक दाबा, तर ब्रेक सोडा, रेस द्या, रेस बंद करा, ब्रेक दाबा, रेस द्या, रेस बंद करा, ब्रेक दाबा. तर हे जे दोन पार्ट बघितले, पहिला रेसचा बघितला, नंतर रेस सकट आपण ब्रेकचा बघितला. तर हे तुम्ही चांगले पाच दहा मिनटं मेन स्टँडला असताना प्रॅक्टिस करून घ्या, बरोबर कोणतरी व्यक्ती पाहिजे. आणि ही तुमची व्यवस्थित प्रॅक्टिस झाली की त्यानंतर तुम्हाला गाडी स्टँडवरून काढून घ्यायची आहे. तर आपण आता गाडी स्टँडवरून काढून घेऊया आणि जी तुमच्या बरोबर जी व्यक्ती असेल तिला गाडी हलकीशी पाठीमागे अशी पकडायला सांगा. गाडी आपण थोडीशी मध्ये घेऊन येऊया. तर पाठून त्याने गाडी पकडली पाहिजे, कारण की बऱ्याचदा जर गाडी जर कोणता तुम्हाला डबल सीट बसून जर शिकवत असेल तर त्याच्याने ते गाडी चालवतील, तुम्हाला व्यवस्थित जमणार नाही. किंवा सुरुवातीचे दोन तीन दिवस तुम्ही त्या प्रकारची जर प्रॅक्टिस केली, जर तुमचे रिलेटिव्ह वगैरे असतील तर तरी पण चालू शकते. आणि गाडी मेन स्टँडवरून काढल्यानंतर जर गाडी जर कोणातरी पकडून पाठीमागे पकडायला सांगा. आणि प्रॅक्टिस करत असताना जसं आपण बघितलं, गाडी सगळ्यात पहिलं तुम्हाला एक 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 फुटच तुम्हाला गाडी चालवायची. एक एक फूट म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, अरे आणि कधीच गाडी शिकताना तुम्ही गाडीकडे बघू नका, हाताकडे बघू नका, तुम्हाला नजर जेवढं शक्य तेवढं लांब ठेवा. जर तुम्ही जवळ बघून जर गाडी शिकत असाल तर तुम्हाला जे गोष्ट जी तुम्ही चार दिवसामध्ये शिकणार ती शिकायला तुम्हाला दहा दिवस पण लागू शकतात. जवळ बघितल्याने तुम्ही गाडी शिकू शकत नाही, हे वाक्य लक्षात ठेवा. तर नजर लांब ठेवा, हलकासा एक्सेलेटर द्या, एकदम हलकासा, हां, रेस द्या, रेस बंद करा, ब्रेक दाबा. पाय तुम्हाला वॉकिंगसारखे करायचे, पायाची मुवमेंट अशी चालण्यासारखी करायची आहे. हलकासा रेस द्या, रेस बंद करा, ब्रेक दाबा, रेस द्या, रेस बंद करा, ब्रेक दाबा. बघा आपण गाडी फक्त एक एक फूट चालवली, जेणेकरून तुम्हाला एक्सेलेटरचा पहिला अंदाज येऊ दे. आणि एकदा तुम्हाला एक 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 फूट चालवता आली, तुम्ही ते अंतर थोडंसं डबल करा, दोन फूट चालवा, एक मीटर चालवा, दोन मीटर, चार मीटर, दहा मीटर, वीस, पन्नास मीटर अशी तुम्हाला गाडी बॅलन्सिंग येईपर्यंत अशा प्रकारची प्रॅक्टिस करायची आहे. व्हिडिओ जरी आपण दहा पंधरा मिनिटाची जरी बनवत असू तरी ही गोष्ट येण्यासाठी तुम्हाला डिपेंड करतं आता तुम्ही कसे गाडी चालवताय. ही गोष्ट तुम्हाला येण्यासाठी म्हणजे शंभर मीटर, दीडशे मीटर गाडी चालवण्यासाठी जवळपास दहा पाच दिवस, दहा दिवस पण लागू शकतात. कोण थोडंसं लवकर पण शिकू शकतंय. आणि एकदा तुम्हाला बॅलन्सिंग आली की त्याच्यानंतर तुम्हाला काय प्रॅक्टिस करायचं आहे किंवा काय चुका नाही करायच्या आहेत ते पण आपण
ह्याच्या अगोदर जो आपण पॉईंट बघितला की गाडी आपण हळूहळू करत सरळ रेषेत चालवली, त्याच्यानंतर आता युटर्नचा पॉईंट बघितला. आणि अजून एक पॉईंट बघायचे सांगायचा राहिला तो म्हणजे जेव्हा पण तुम्ही नवीन गाडी शिकत असता, तुमचं इंजिन हे चालू असतं आणि एखाद्या रिझनमुळे जर तुम्हाला कोण जर युटर्न करून देत असेल किंवा तुम्हाला गाडीवर उतरायचं असेल किंवा गाडीवर बसायचं असेल, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जर इंजिन जर चालू ठेवून इंजिन जर बंद ठेवून जर बसत असाल किंवा उतरत असाल तर ते जास्त सेफ आहे. इंजिन बंद करून बसा किंवा उतरा. पण जर इंजिन जर चालू ठेवून जर तुम्हाला उतरायचं असेल किंवा बसायचं असेल, फॉर एक्झाम्पल बघा आता आपलं इंजिन चालू आहे, कधी कधी काय होतं उतरता उतरता इंजिन चालू असताना आपण एक्सेलेटरला पकडतो आणि उतरता उतरता आपला एक्सेलेटर फिरतं, असं जागेवरच फिरतं आणि आपली गाडी ही पळून जाते, पडतो आपण त्याच्यावरून. तर ते अवॉइड करण्यासाठी जर तुम्हाला उतरायचं असेल तर उजवा हात कधी पण तुम्ही मिररला पकडा आणि डावा तुम्ही इथं पकडला तर ब्रेक पण पकडा असा, आणि त्यानंतर तुम्ही उतरू शकताय. आणि जर चालू इंजिनमध्ये जर तुम्हाला बसायचं असेल तरी पण तुम्ही राईट हँड पहिला मिररला पकडा आणि बसा. हे तुमचं एकदम बेसिक नवीन लर्नरसाठी आहे, सुरुवातीचे चार पाच दिवस किंवा दहा दिवसासाठी बोला.
आणि इथे पकडून जेव्हा तुम्ही एकदम कम्फर्टेबल बसाल त्यानंतर तुम्हाला एक्सेलरेटरला अशा प्रकारे पकडून तुम्हाला मग गाडीची बेसिक प्रॅक्टिस करून घ्यायचं आहे. त्यानंतरचा पॉईंट म्हणजे ज्या पण रोडवर तुम्ही शिकत असाल तिथे कधी कधी वॉक करणारी माणसं असतात किंवा एखादी गाडी पण येण्याचे चान्सेस असतात. तर ज्या पण रोडवर तुम्ही शिकत आहात तुमच्या समोर जर एखादी गाडी चालत असेल किंवा एखादा व्यक्ती जर चालत असेल तर कधी पण गाडी त्यांच्या जवळपर्यंत तुम्ही जर रनिंगमध्ये गाडी असे आणत असाल बॅलन्सिंग वगैरे आल्यानंतर तर कधीच तुम्ही स्पीडने त्यांच्या पाठीमागून जास्त जवळ जाऊ नका. जर तुम्हाला थांबायचं असेल तर तुम्ही असं माइंडमध्ये ठेवा की दहा ते पंधरा मीटर अगोदरच तुम्हाला थांबायचं आहे, कारण की जर तुम्ही त्या ऑब्जेक्टच्या जर जवळजवळ जात राहिलात तर कधी कधी गाडी आपली बरोबर कंट्रोल होत नाही, गाडी थांबत नाही आणि जाऊन त्या व्यक्तीला किंवा त्या गाडीला ती गाडी आपली scooter ही लागू शकते. त्यामुळे समोर कोणता पण जर ऑब्जेक्ट असेल तर त्याच्या जवळून तुम्ही जास्त गाडी घेऊन जाऊ नका. त्याच्यानंतरचा अजून एक पॉईंट म्हणजे ज्या ठिकाणी आपण शिकतो कधी कधी काही आगाऊ मुलं असतात किंवा काही जण जाणून बुजून हॉर्न दाबतात, पाठीमागून हॉर्न दाबत राहतात. तर कधीच कोणत्या हॉर्नमुळे तुम्ही अजिबात घाई करू नका. त्या गाडीला थांबायला झालं तरी चालेल, वेळ लागला तरी पण चालेल, जे पण तुम्हाला सेफ वाटतंय त्याप्रमाणे तुम्ही तुमची स्कूटीची मुवमेंट करून घ्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल कधी कधी आपण एखाद्या ठिकाणी युटर्न करायला जातो, युटर्न करताना आपल्याला युटर्न जमत नाही, गाडी आपली थांबते आणि पाठून एक जण सारख्यांदा हॉर्न देत राहतो, तर आपण पटकन युटर्न करायला जातो. तर पटकन युटर्न केल्याने आपलं एक्सेलरेटर पटकन वाढतं आणि आपली गाडी एकदम झिगझॅग होऊन कुठेतरी पडून जाते. त्या व्यक्तीला तर त्याचं काय पडलेलं नसतं, तो त्याची गाडी घेऊन निघून जाणार, पण तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यामुळं कधीच कोणाच्या हॉर्नमुळे, जरी मेन रोडला असेल, कधीच कोणाच्या हॉर्नमुळे घाई अजिबात करू नका. हॉर्न वाजवणार तर निघून जातो, प्रॉब्लेममध्ये तिथे तुम्ही येणार. त्यानंतरचा अजून एक पॉईंट म्हणजे हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, कारण की बऱ्याच नवीन गाडी शिकणाऱ्यांकडून होतो किंवा जरी कधी कधी आपण लोकलला आपल्याला गाडी चालवता येते, मेन रोडला पण कधी पण हा गाडी शिकल्यानंतर पण होऊ शकतोय. आणि गाडी तो पॉईंट म्हणजे जर कधी शिकत असताना किंवा जर जेव्हा तुम्ही गाडी मेन रोडला चालवता, मेन रोडला जर गाडी कधी जर ठेवली गेली खाली, म्हणजे बऱ्याचदा आपण बॅलन्सिंग शिकत असतो आणि बॅलन्सिंग न झाल्यामुळे आपली गाडी ही आता बघा इंजिन चालू आहे गाडीचं, गाडीचं इंजिन चालवून आपली गाडी खाली ठेवली जाते. जर समजा जर गाडी जर कधी आपण गाडी खाली ठेवूया आता, जर समजा बघा गाडी जर कधी चुकून जर खाली तुमची अशी जर ठेवली गेली, इंजिन जर चालू असेल असं, आता बघा गाडीचं इंजिन चालू आहे, तर सगळ्यात पहिलं तुम्हाला गाडीचं इंजिन हे बंद करून घ्यायचं आहे. कारण की जर चालू इंजिनमध्ये जर गाडी जर तुम्ही उचलायला गेलात, हे असं जर उचलायला गेलात, एक्सेलेटर हे जोरात फिरतं आणि गाडी खूप तेजीने खूप फास्टमध्ये गोल अशी फिरून जाते आणि ती गाडी त्याच्याबरोबर तुम्हाला पण घेऊन जाणार. पण कधी म्हणून लक्षात ठेवा, गाडी शिकताना किंवा मेन रोडला जर गाडी जर तुम्ही चालव, मेन रोडला गाडी जर कधी ठेवली गेली तर त्या एक दोन सेकंदासाठी आपलं डोकं व्यवस्थित काम करत नाही आणि आपण त्याच्यातच गाडी उचलायला जातो. तर हा पूर्णपणे चुकीचा आहे. गाडी उलट उचलत असताना तुम्हाला खूप जास्त लागणार जेवढं तुम्हाला गाडी ठेवल्यावर लागले नाही, कारण की गाडी खूप वे-, वेगाने फिरून जाते. म्हणून कधी पण गाडी जर ठेवली तर पहिली चावी बंद करा, कोणाची तरी मदत घ्या, जर किंवा जर तुम्हाला एकट्याला जर शक्य असेल तर तुम्हाला नंतर चावी बंद करूनच गाडी उचलून घ्यायची असते, जेणेकरून तुमचा एक्सेलरेटर जास्त जाणार नाही. त्यानंतरचा अजून एक पॉईंट म्हणजे गाडी शिकल्यानंतर बरेच जण आपले मिरर व्यवस्थित सेट करत नाही, तर मिरर तुम्हाला व्यवस्थित सेट करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त, अ, वरती पण ठेवायचं नाही, गाडी जास्त रोडकडे पण नाही. असा मिरर सेट करा जेणेकरून तुम्हाला तुमचा जो, अ, जे खांद्याचा पार्ट आहे हा थोडासा हलकासा स्लाइडली दिसला पाहिजे. तर मिरर व्यवस्थित सेट करूनच गाडी चालवा. आणि युटर्न करत असताना किंवा lane right to left, left to right lane change करताना, नाईंटी डिग्री टर्न करत असताना बरेच जण मिररचा वापर करत नाही. तर मिररमध्ये बघूनच तुमचे हे टर्निंग झाले पाहिजेत, कारण की जर तुम्ही लेफ्ट साईडला जर टर्न करताय, पाठीमागून जर कोणती गाडी असेल तर ती गाडी खूप दोन गाड्या ध-, धडकू शकतायत. तर त्यामुळे मिररचा योग्य तो वापर करा आणि मिररमध्ये बघूनच तुम्हाला या तीन गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या असतात. त्याच्यानंतर तर अजून एक पॉईंट म्हणजे गाडी संपूर्ण शिकून झाल्याच्या नंतर जोपर्यंत जि-, जिथे पण तुम्ही गाडी शिकत आहात, मेन रोडला शिकता म्हणजे एखाद्या ट्रेनिंग रोडवर तुम्ही शिकताय किंवा ग्राउंडवर शिकताय, जोपर्यंत तिथे तुमची व्यवस्थित प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत तुमच्या ठिकाणचा जो लोकल रोड असेल किंवा मेन रोड असेल तिकडे तुम्ही गाडी घेऊन जाऊ नका. कारण की गाडीची चांगली तुमची पंधरा वीस दिवसाची प्रॅक्टिस झाली पाहिजे, तुम्हाला स्वतःला आतून वाटलं पाहिजे की गाडी आता कंट्रोल खूप चांगली होते, तरच तुम्ही जे लोकल रोड असेल तिकडे गाडी घेऊन जा. आणि जेव्हा पण पहिल्यांदा गाडी तुम्ही लोकल रोड किंवा मेन रोडला जेव्हा घेऊन जात असाल तर गाड्या कमी असतात, अशा वेळेला गाडी तुम्ही शिकायला घेऊन जा. कमी म्हणजे एकतर सकाळी तुम्हाला साडेसात सातच्या अगोदर न्यावी लागेल किंवा रात्री मग दहाच्या नंतर, जसा पण तुम्हाला वेळ अवेलेबल असेल. कारण की ही वेळ अशी असते जिथे तुम्ही ती टू व्हीलर scooter ही तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही शिकू शकताय गाड्या कमी असल्यामुळे. आणि त्याच्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे हायवेज असतात, हायवेला गाडी चालवणं हा खूप वेगळा अनुभव असतो, वेगळा एक्सपिरियन्स असतो. तर त्यामुळे लोकल ठिकाणी किंवा मेन रोडला जेव्हा तुम्ही गाडी चालवाल तिथे जवळपास तुम्ही एक ते दीड महिना गाडी चालवल्यानंतरच तुम्ही एकटे हायवेला गाडी घेऊन जावा. आणि एकटेच जेव्हा तुम्ही हायवेला पहिल्यांदाच जेव्हा तुम्ही हायवेला गाडी घेऊन जाल तर त्यावेळेला पहिले दोन राऊंड तरी बरोबर कोणतरी अशी व्यक्ती ठेवा की जिला चांगला गाडी चालवण्याचा अनुभव आहे, कारण की हायवेला खूप वेगळा एक्सपिरियन्स असतो, तिकडचा अनुभव यायला तुम्हाला दोन तीन आठवडे तरी निघून जातात. तर बरोबर कोणतरी ठेवा, म्हणजे दी-, एक ते दीड महिना गाडी जोपर्यंत लोकलला चालत नाही तोपर्यंत तुम्ही हायवेला गाडी घेऊन जाऊ नका. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा पण तुम्ही गाडी शिकत असताना कंपल्सरी तुम्ही हेल्मेट यूज करा. तुम्हाला अजून जर काही सेफ्टी गिअर असतील, ग्ला सनग्लासेस असतील किंवा गॉगल्स असतील हे तुम्ही वापर करा, कारण की रात्रीच्या वेळेला दिवसाच्या वेळेला डोळ्यात अचानक काय पण जाऊ शकतं. तर बघा हे जे पॉईंट होते हे तुम्ही सगळे पॉईंट व्यवस्थित फॉलो करा, जेणेकरून तुम्ही scooty ही सेफली शिकू शकताय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही तुमच्या हाईटप्रमाणे कोणती, अ, scooty तुम्ही घेतली पाहिजे किंवा ट्रेनिंगसाठी कोणत्या गाड्या चांगल्या असतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा आजची व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.